Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
दिल्ली येथे एकवीस ते तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या अठ्ठ्याण्णवे आखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनसाठी प्रमुख वक्ते माजी प्राचार्य सुनील बाबूराव पाटील यांची निवड करण्यात आली असल्याचे पत्र नुकतेच प्राप्त झाले आहे. त्यासाठी त्यांचे मोठ्या प्रमाणावर अभिनंदन केले जात आहे. आपल्या जबरदस्त शुद्ध शैलीने अंगाला शहारे व वास्तव मांडून मन सुन्न करणारे सरांच्या भाषणाने दिल्लीच्याही अंगाला यंदाही शहारे फुटणार आहेत. या कार्यक्रमाचे उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तर स्वागत अध्यक्ष शरद पवार आणि संमेलना अध्यक्ष म्हणून प्राध्यापक डॉक्टर तारा भवाळकर यांची सन्माननीय निवड करण्यात आली आहे. दिल्ली येथील तालकटोरा स्टेडियम, छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरीमध्ये एकोणीसशे एकाहत्तर साली देशाचे तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरू यांनी आखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटन केलं होतं. तर स्वागत अध्यक्ष म्हणून काकासाहेब गाडगीळ आणि संमेलना अध्यक्ष तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी होते. संयुक्त महाराष्ट्राची स्थापनेनंतर दिल्लीत पहिल्यांदाच आखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होत आहे. बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन तीस मिनिटांनी परिचर्चा आनंदी गोपाळ या सत्रात माजी प्राध्यापक सुनील पाटील हे वक्ते म्हणून सहभागी होणार आहेत. यासाठी संजय नहार संस्थापक अध्यक्ष सरहद तर उषा तांबे संमेलना अध्यक्ष यांचे स्वाक्षरीचे पत्र प्राप्त झाले आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.